नमस्कार, आप देख रहे हैं बीड न्यूज आप तक। बीड जिले की बड़ी और ज़रूरी खबरें सबसे पहले आप तक।
क्या बोलना चाहेंगे कि आज इस दिन का बीड़ वालों को काफ़ी बेसब्री से इंतज़ार था, कई सालों बाद आज का दिन निकला है वोटिंग का, नगर पालिका चुनाव होने जा रहे हैं। आज सुबह से जो तो प्रतिसाद बढ़ता जा रहा है मतदाताओं के लिए, क्या बोलना चाहेंगे आप?
मला वाटतं 9 वर्षानंतर असं बीडवासियांना जे आहे तर नगरपालिकेचं मतदान करण्याचा हा हक्क बजावण्याचा आता हा योग आलेला आहे. म्हणून सगळ्याच समाजामध्ये खूप उत्साह आहे. आज उत्सव आहे समजायचा, नगरपालिकेचा एक उत्सव चालू आहे. आणि आम्ही जेवढ्या प्रभागामध्ये फिरलो तर आमची वेळ खूप चांगली आहे असं आम्हाला खूप असं जागेवरून जाणवलं. पूर्ण प्रभागामध्ये आमची वेळ खूप चांगली चालू आहे, बस एवढं सांगतो.
कि आप पूरे प्रभाग में, शहर के अंदर में लगभग वोट के लिए जो है तो फिर है, तो क्या जनता के भी बहुत सारे आपसे रुझान हुआ है, आपसे क्या चाह रही थी जनता, क्या आप उसके बारे में कुछ बोलना चाहेंगे?
आजपर्यंत ज्या लोकांची समजा चांगल्या काम करण्याची विचारधारा नव्हती अशामध्ये खूप लोकांनी वेळ घालवला, पण आज संधी आलेली आहे आणि आज सगळे लोक चांगल्या वेळेसाठी, चांगल्या संधीसाठी, चांगल्या टाईमची वेळ आलेला आहे आणि सगळे लोक चांगल्या टायमिंगचा संधी घेत आहे. आणि मला असं वाटतं की बीड शहरामध्ये चांगलं वातावरण आहे आणि सगळे लोक टायमिंगमध्ये, वेळामध्ये वेळ चांगलं करत आहे.
आपको लगता है कि इस बार चुनाव में कुछ बदलाव होगा?
100%. आता ह्योच बदल सगळ्यात मोठा आहे की बीड नगरपालिका आता क्षीरसागर मुक्त राहील. 35 वर्षात जे विकास झालेला नाही, आता हे 5 वर्षात सर्वसामान्य जनतेला दिसेल, एवढंच मी तुम्हाला विश्वास देतो.
कि वोटर भी जो है तो परसेंटेज बढ़ना चाहिए मुझे भाई, क्योंकि अभी सर्दी के दिन है, बहुत सारे लोग टालम टाल करते, कहीं ना कहीं एवरेज बढ़ना चाहिए। ये हक है हर एक मतदान का कि उन्हें मतदान करना चाहिए। इसके बारे में आप जनता से क्या अपील करते हैं?
हे तुम्हाला वेगळं दिसायला लागलं, पण लोकांमध्ये खूप उत्साह आहे मतदान करण्यासाठी और लोक स्वतःहून मतदान करण्यासाठी बूथ केंद्रावर येत आहे. और मला असं वाटतं की ही नगरपालिकेमध्ये नेहमीप्रमाणे लोकसभा विधानसभेपेक्षा जास्त नगरपालिकेमध्ये तुम्हाला टक्का वाढलेलं दिसेल नक्कीच.
ठीक है चलता, अगर कभी घड़ी का सीट निकलता है, आप नगर अध्यक्ष बनते हैं, आपको उम्मीदवार अगर नगर अध्यक्ष बनते, तो आज भी जो शहर के अंदर में प्रलंबित प्रश्न है वो मार्गी लगेंगे?
नगराध्यक्ष मी नाही, माझी आई बनणार आहे. और नक्कीच बीड शहरातले सर्व जे जे काही बीड शहरामध्ये अडीअडचणी आहे, 100% त्याच्यावर उपचार केले जाईल. 100% बीडचा विकास होईल, सर्वसामान्य जनतेला न्याय भेटेल. ही मूलभूत सुविधेसाठी ही नगरपालिका आहे आणि मूलभूत सुविधा आणि बीडमध्ये डेव्हलपमेंट हे काय असतं हे 5 वर्षात आम्ही करून दाखवू दादांच्या मार्फत.
आपका कीमती वक्त देने के लिए बहुत बहुत शुक्रिया.